मोठी बातमी आहे. राज्यातील हवामान संदर्भातील अपडेट समोर आले आहे. काही भागांमध्ये पावसाचा जोर ओसरलेला दिसतो आहे, तर काही भागांमध्ये अजूनही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. काही ठिकाणी स्वच्छ सूर्यप्रकाश जाणवतो आहे, तर काही भागांत तापमान वाढलेले दिसत आहे. सप्टेंबर अकरा रोजी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. एकूण सोळा जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण आणि मुंबई परिसरात पावसाचा जोर ओसरलेला असला तरी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईत कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस नोंदवले जाऊ शकते. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यांत गर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांत देखील विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. या तिन्ही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यात कमाल तापमान एकतीस अंश आणि किमान वीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांत वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट जारी केला आहे. उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये कमाल तापमान सत्तावीस अंश आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस राहील. विदर्भात अकोला, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यांत पावसाची शक्यता नाही. मात्र भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांत वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असून येलो अलर्ट दिला आहे. नागपूरमध्ये कमाल तापमान बत्तीस अंश तर किमान चोवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. एकूण सोळा जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. काही जिल्ह्यांमध्ये तापमान वाढले असून त्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. या माहितीमध्ये तुम्हाला आणखी काही